एकंदरीतच Ashadhi Ekadashi निमित्त पंढरपुरात विठू नामाच्या गजरानं दुमदुमून गेलेला आहे. Ashadhi Ekadashi निमित्त वाखरीमध्ये दाखल झालेले मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी वारकऱ्यांच्या वतीनं त्यांचा वारकरी फेटा बांधून सत्कार करण्यात आला.
आषाढ वारी तुझ्या दारी आली भेटाया,
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी वारकऱ्यांसोबत फुगडीचा फेर धरला, त्यामुळे वारकऱ्यांनी मोठा जल्लोष केला.
वैष्णव झुलते आभारी माऊली तुझ्या सेवेला. टाळ मृदंगा नाचे बाई ज्ञानाच्या गोडीला. ओ जन्माचा ऋण फिटला पांग, जिथ तू जाशी मी तुझ्या माग. वाजे खंजिरी मायेच्या सरी बरसे पंढरीला. आषाढ वारी तू.